महेश जगदाई, आर्डोर सीडचा कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण अकलूज येथील गणेश ट्रेडिंग कंपनी यांच्यापाशी आलो आहे आणि त्यात आपण गोकुळ सरांसोबत आज आपण मुलाखत घेत आहे त्यांची.
सांगोला. हां.
आपण त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर अकलूजमध्ये हे प्रसिद्ध दुकान आहे.
हो हो. करा ना सामान.
त्यामध्ये आर्डोर सीडचं Virat, Vijay, dream yellow, prime orange, black 99 अशा विविध व्हरायटी इथं उपलब्ध असतात बियाणे.
ला 900 1200 चालू आहे.
तर त्यांच्या संगत आपण मुलाखत घेऊ.
नमस्कार, मी Gokul Thokale, Shri Ganesh trading company Akluj, Mahavir Stambh, गाळा नंबर 8 या ठिकाणी आमचं हे दुकान आहे. आणि आम्ही जवळजवळ 17 ते 18 वर्ष झालो या क्षेत्रात. आम्ही ह्या बी बियाणे, पेस्टिसाईड व फर्टिलायझर याचाही समावेश आम्ही करतो. आमच्याकडे भरपूर नामांकित कंपनीचे आमच्याकडे कामे आहेत. त्यामध्ये ऑर्डर सीडचा dream yellow, prime orange, Virat, black 99. सध्या आता ह्या व्हरायटीमध्ये झेंडू त्यांचा टॉपमध्ये आहे. आता ड्रीम येलो हा झेंडू त्यांचा आता सध्या टॉपमध्ये आहे. आता शेतकऱ्याची मागणी जरा त्याला जास्त आहे. त्या फुलाची साईज आणि फुलाची फुगवण क्षमता ही त्याची जरा जास्त असल्यामुळे तो झेंडू मार्केटमध्ये जरा जास्त चालतो. त्याचे फोटो वगैरे जरा चांगले आहेत. ड्रीम येलोला फोटो जास्त असल्यामुळे नर्सरी वर्गातून आणि शेतकरी वर्गातून मागणी जास्त आहे. आणि पावसाळ्यामध्ये त्याला जर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला तोडून ठेवल्यानंतर 3 दिवसही फुलाला काय होत नाही. तसेच यांचे प्रसिद्ध असणारे पावसाळी व्हरायटी विजय कलिंगड हे आहे. हे कलिंगड पावसाळी व्हरायटी असून कटिंग वगैरे त्याची भरपूर होते, वेल वगैरे बसत नाही. शेतकऱ्याची मागणी त्याला जास्त आहे. त्याची साईज वगैरे चांगली होत असल्यामुळे त्याला मागणी जास्त आहे. यांचा कांदा पण, ऑर्डर सेटचा कांदा पण आहे सुप्रीम म्हणून, त्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. आणि जर हे तुम्हाला बियाणे कुठं म्हणजे जर बियाणे पाहिजे असेल तर आपल्याकडे श्री गणेश ट्रेडिंग कंपनी अकलूज या ठिकाणी सर्व बियाणे उपलब्ध होतील ऑर्डर सेटचे. नमस्कार.